नमस्कार कथामृत माझे श्रोते. हं? तर आज नवीन कथा घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी. छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले हो, उद्याच्या जगाला उद्याच्या युगाला नवीन आकार देऊ. भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना, भैया मेरे. हा, अगदी लक्षात आलं ना? भर जरी ग पितांबर दिला फाडून, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण. अगदी बरोबर, अगदी अगदी बरोबर. आज आपण कथा ऐकणार आहोत रक्षाबंधन, राखी बंधन. बरोबर आहे. कारण कसं आहे, भाऊ बहिणींचं नातं हे असं आहे की ते शब्दात व्यक्त करता येत नाही, नाही का? दोन शब्द आहेत ना हे, भाऊ आणि बहीण, हे रक्तातल्या नात्यासाठी वापरले जातात, भावा बहिणींसाठी वापरले जातात. आणि भाऊ बहिणीचं नातं हे रक्ताचं नातं आहे. अगदी माझ्या मते काही ठिकाणी जोडलेलं नातंसुद्धा आहे बहिणीचं आणि भावाचं. जसं बघा, सुभद्रा आणि कृष्ण यांचं नातं कसं आहे सांगा बरं. हां, तर सख्खी बहीण नसताना देखील आपल्या भावाचं बोट कापलं म्हणून आपल्या साडीची नव्हे, अगदी किमती साडीची, पैठणीची म्हणूया आपण, तर ती साडी फाडून त्याची चिंधी, त्याचा पदर फाडला आणि ती चिंधी आपल्या बोटाला, बा आपल्या भावाच्या बोटाला तिनं बांधलेली आहे. तर असं हे नातं. या नात्यामध्ये भाऊ म्हणजे सदैव पाठीशी उभा, उभा, भाऊच्या उलटं करा बरं, उभा, नाही का? म्हणजे स नेहमीच बहिणीच्या रक्षणासाठी तिच्या पाठीशी उभा असलेला, बहिणीच्या संकटामध्ये तिच्या नेहमीच पाठीशी उभा असणारा तो भाऊ. तर या नात्यामध्ये प्रेम, जिव्हाळा इतका असतो. अहो, पण भांडणं आणि रुसवे फुगवेही असतात बरं का. पण हे नाजूक नातं खूप छान काळजी घेऊन जपायला लागतं. लहानपणी कशी मस्तपैकी भांडणं चाललेली असतात. हां, अगदी आईनं काहीतरी खाऊ आणला आणि दोन वाटे केले, चार भावंड असतील तर चार वाटे केले, तर त्यातला मोठा कुठला पाहिजे तो मला पाहिजे, अशी सगळी भांडणं आपली चाललेली असतात ना लहानपणी. खाऊसाठी मारामारी चाललेली असते, पण ती क्षणभराची असते बरं का. कारण खेळताना सगळी भावंडं एकत्र खेळत असतात, एकमेकांना मदत करणे, ह्या सगळ्या आठवणी भाऊ बहिणींच्या नात्याचा एक खूप महत्त्वाचा भाग आहे. आणि भाऊबीज सुद्धा अशीच असते बरं का, भाऊ बहिणींच्या नात्याचा सुद्धा तो पण एक सण आहे भाऊबीज. पण आज आपण बोलणार आहोत रक्षाबंधन, राखी पौर्णिमा. हं? तर ही कथा आहे बघा, मी तुम्हाला एक कथा सांगते. हं? तर विष्णूने वामन अवतार घेऊन बलिराजाला पाताळात ढकललं. विष्णूच्या हातून पाप घडलं आणि झालं काय की या पापामुळे विष्णूला बळीराजाच्या वाड्यावर द्वारपाल म्हणून राहावं लागलं. विष्णूची ही अवस्था पाहून, आपल्या पतिराजांची ही अवस्था पाहून, आपल्या स्वामींची ही अवस्था पाहून लक्ष्मीला खूप वाईट वाटलं आणि विष्णूला यातून सोडवण्यासाठी ती नारद मुनींच्याकडे गेली. नारदांनी तिला एक युक्ती सांगितली की तू बळीराजाला भेटायला जा. लक्ष्मी बळीराजाकडे गेली. घरी लक्ष्मी आली म्हणून बळीराजाला अत्यानंद झाला. लक्ष्मीचे स्वागत केले, भोजन दिलं लक्ष्मीला. लक्ष्मी म्हणाली, राजा मी तुला राखी बांधायला आली आहे. मोठ्या आनंदाने बळीराजाने लक्ष्मीकडून राखी बांधून घेतली आणि बहीण भावाचं नातं जोडलं गेलं. बहिणीला परतफेड करायला हवी म्हणून राजाने विचारले, नाही का ओवाळणी काहीतरी घालायला पाहिजे. भावानी ओवाळणी घालायचीच असते बहिणींना, हो ना? आपण पण भावाला ओवाळतो राखी पौर्णिमेला, भाऊबीजेला. आणि किती नाही म्हटलं तर एक टक्के कुठंतरी अपेक्षा असतीच होती की भावानं आपल्याला काहीतरी दिलं पाहिजे. तर त्या राजानं, बळीराजानं तिला विचारलं लक्ष्मीला की लक्ष्मी मी तुझ्यासाठी काय करू तेवढे सांग. लक्ष्मी बोलली, माझा पती भगवान विष्णू यांना द्वारपालातून मुक्त कर. तुझ्या तिथं आहेत ते माझे पतिराज, त्यांना मुक्त कर द्वारपालातून. असे लक्ष्मीने सांगताच या बळीराजांनी विष्णूला मुक्त केलं आणि तेव्हापासून बहीण बहीण आपल्या रक्षणासाठी भावाला राखी बांधते. तर मला माहीत असलेली कथा मी तुम्हाला सांगितली. कशी वाटली कथा नक्की नक्की कमेंट्स बॉक्समध्ये लिहून पाठवा हो. आणि खूप तुम्हाला शुभेच्छा आहेत राखी पौर्णिमेच्या. आणि उद्याच्या भागामध्ये आणखीन एक नवीन कथा घेऊन येणार आहोत. तोपर्यंत मला आज्ञा करावी. नमस्कार.